राज्य आणि त्या राज्यातील आदिवासी जमाती. अंदमान निकोबार.
चेरिया चारी कोरा ताबो.
महाराष्ट्र.
वारली कातकरी गोंड भिल.
झारखंड.
संथाल हो मुंडा गोंड कोरबा.
आसाम.
खासी बोडो.
सिक्कीम.
लेपचा भुतिया.
उत्तराखंड.
भुतिया भुक्सा थारू.
केरळ.
मोपला कोरबा कामारा.
मेघालय.
खासी जयंतिया.
छत्तीसगड.
कोल बैगा गोंड भिल मुरिया कोरबा निव मीन कोरबा निवास.
मा ना नागालँड.
गो गोरो खासी कुकी मिकर.
आंध्र प्रदेश.
कोलाम चिंचू प्रधान.
त्रिपुरा.
लुसाई चकमा.
तामिळनाडू.
तोडा.
अरुणाचल प्रदेश.
अबोर अत्तन मिशमी.
हिमाचल प्रदेश.
गड्डी बोध खंपा.
तुझं नाव?
शुद्धी दीपक पांडे.
कितवीला आहेस?
दुसरीला.
गाव?
एकांबा.
तालुका?
उंबरखेड.
जिल्हा?
यवतमाळ.
छान छान, खूप अवघड होत्या.